अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 2 आठवड्यांपासून पारधी समाजाचे आमरण उपोषण कुटुंबासह पोलीस प्रशासनाच्या विरोधात उन्हातानात चालू आहे. परंतु त्या पारधी समाजाचे आमरण उपोषणास ना पोलीस प्रशासनाने दखल घेतली ना उपजिल्हाधिकारी यांनी दखल घेतली. तसेच या उपोषणाकडे सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेनेही दखल न घेतल्यामुळे आमरण उपोषणात बसलेल्या पारधी समाजाच्या कुटुंबाचे बेहाल होत आहेत. या विषयावर प्रशासनाच्या वतीने लवकर दखल घेतली नाही तर अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो. त्या कुटुंबाची सरकार एक्सप्रेसने भेट घेतली असता आमच्याकडे कोणीच आलं नाही, आम्हाला न्याय मिळणार की नाही असा प्रश्न त्यांनी प्रशासनासमोर उभा केला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार, प्रशासनाच्या दारात मेलो तरी चालेल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. हे कुटुंब 12 दिवसाहून अधिक काळापासून न्यायाची मागणी करत आहे. मात्र त्यांची अवस्था पाहून प्रशासन डोळे झाकून असल्याचे दिसत आहे. आता या पीडित कुटुंबाची व्यथा प्रशासन ऐकणार की नाही याकडे सगळ्यांचे लक्ष आहे.
काय नाव काय तुमचं?
मैनाबाई बबन पवार.
कशाबद्दल बसले इकडे?
लेकराबळ बसले, मुलगा माझं मारलंय तिच्यामुळं बसला. आज 10 दिवस झाला, कुणी काय कुणी आजपर्यंत आलं नाही, कुणी बघत नाही आम्हाला. आणि मला गोड बोलून साहेबानं म्हणले आम्ही म्हणले एवढ्या आम्ही फिरेत मला उचलायला लावली, गोड बोलून फिरेत उचलायला लावली. पुन्हा ती काय दखल देईना गेले. आज महिना ठाण्यामध्ये बसून काढले, 10 दिवस इथं बसून काढले, पण कुणी काय दखल देईना गेले. आणि मला काय म्हणले की आम्ही तुझं आरोपी टाकतात एवढ्या दिवस म्हणून आरोपी टाकतात म्हणून आम्हाला गोड बोलून हे केलं, काय आरोपी टाकीना गेले. तर पुन्हा म्या पत्र दिलं, पत्र दिल्यावर त्यांना लिहून आणून दिलं. म्हणलं तक्रार अशी घेत नाही तर तोंडी दे जवाब देऊन एवढ्या दिवस तोंडी जवाब ज्या दिवशी फिर्याद उचलली त्या दिवशी त्यांना तोंडी जवाब देऊन पण ह्या लोकांना काही केलं नाही. तरी पण तक्रार तिकून लेकराला मैत करून जागा त्यांची दफन करून येऊन त्यांना जागा देऊन येऊन पुन्हा आम्ही परत आलात. म्हणलं तर आरोपी काय टाकलेत का नाही, म्हणले टाका नाही टाकलेले अजून. तसं म्हणून आम्ही केजून.
किती जण बसलेले तुम्ही आमरण उपोषणाला?
आम्ही 5-6 जण.
सगळे परिवार, पूर्ण परिवार आहे?
हां, परिवार.
आता अपेक्षा काय प्रशासनाकडून?
आपली अपेक्षा काय की आरोपी अटक करणे, पुन्हा 302 गुन्हा दाखल करणे, एवढीच आपली अपेक्षा आहे, दुसरं काय.
पोलीस स्टेशन
ते अंबाजोगाई.
अंबाजोगाई शहर.
हां, आणि पुन्हा आम्हाला किती एवढ्या दिवस आम्हाला कुणी दखल दिली नाही. पुन्हा म्या तक्रार घेऊन गेले, तिथं तक्रार दिली, गुन्हा ही नोंदवा म्हणून, 302 गुन्हा नोंदवा म्हणून. त्यानं काय केले, तक्रार दिल्यावर मला तिनं ती 200 आपलं 502 गुन्हा दाखल करून तिनं FR फाडण्यात आलेला आहे. पण ते आम्हाला नको, ती FR होऊन गरज नाही आम्हाला. 302 गुन्हा दाखल करावा आणि आरोपी अटक करणे आमचा ही मान्यता करावा. सगळ्यांनी सर्वांना आमच्याकड ही करावा म्हणून आम्ही बसलेले आहोत, पण काय आमची दखल देईना गेलेत.